नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला Subscribe नक्की करा. तर मालेगाव महानगरपालिकेमध्ये आरोग्य विभागांतर्गत एक भरतीची नोटिफिकेशन आले आहे. ह्याच्यासाठी 4 पदांसाठी ही भरती असणार आहे. तर एकदा आपण पदे बघून घेऊया की कोणते ते पदे आहेत. तर ही जी 4 पदे आहेत, public health manager, CQAC city quality coordinator, microbiologist आणि ANM या पदांसाठी ही भरती आलेली आहे. तर या भरतीचं एकदा डिटेल नोटिफिकेशन आपण बघूया. तर PHM ही जी पोस्ट आहे पब्लिक हेल्थ मॅनेजर, त्यासाठी नंबर ऑफ पोस्ट आहे एक जागा आहे, त्यासाठी ओपनसाठी असणार आहे ही जागा. एज्युकेशन क्वालिफिकेशन असेल एनी मेडिकल ग्रॅज्युएटेड कोणतीही ग्रॅज्युएशन झालं असेल मेडिकल फील्डमध्ये तर ते क्वालिफाय असणार आहे तिथं. एज क्रायटेरिया असणार आहे 18 ते 38, 18 ते 38 हे असणार आहे एज क्रायटेरिया. पे स्केल असणार आहे, पगार असणार आहे 35,000 रुपये पर मंथ. ठीक आहे. दुसरं जो पद आहे ते असणार आहे CQAC city quality coordinator, हे असणार दुसरं पद. ह्याच्यासाठी पण नंबर ऑफ पोस्ट आहेत एक, ओपनसाठी ही जागा असणार आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन असेल एनी मेडिकल ग्रॅज्युएट, जसं की MBBS, BAMS, BHMS, BUMS इत्यादी, with MBA in health care. Age criteria same असणार आहे 18 ते 38 वर्ष हा असणार आहे एज, कमीत कमी 18 जास्तीत जास्त 38 वर्ष. सॅलरी जी असणार आहे, पे स्केल असणार आहे 35,000 रुपये पर मंथ. त्यानंतर तिसरी जी पद असणार आहे ते असणार आहे मायक्रोबायोलॉजिस्ट. मायक्रोबायोलॉजिस्टसाठी सुद्धा एकच वॅकन्सी असणार आहे, नंबर ऑफ पोस्ट असणार आहे एक, ओपनसाठी असणार आहे हे पण. त्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन ह्यासाठी MBBS लागणार आहे, MBBS from institute recognise by Medical Council of India and MD in microbiology असणार आहे. ह्यासाठी एज क्रायटेरिया असणार आहे 18 ते 38 आणि पे स्केल हे जे असणार आहे ही 75,000 रुपये पर मंथ असणार आहे, पगार असणार आहे 75,000 रुपये पर मंथ. त्यानंतर शेवटची असणार आहे ते ANM. ANMसाठी ही खास करून नर्सिंगवाल्यांसाठी असणार आहे. जे कोणी ह्याच्यासाठी नंबर ऑफ पोस्ट असणार आहे, टोटल नंबर ऑफ पोस्ट असणार आहेत 9. SCBCसाठी 1 असणार आहे, त्यानंतर EWSसाठी 1 आणि ओपनसाठी 7 पोस्ट असणार आहेत. ह्यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन असणार course with registration of Maharashtra Nursing Council हे असणार आहे एज्युकेशन क्वालिफिकेशन. एज असणार आहे कमीत कमी 18 जास्तीत जास्त 38 आणि जी सॅलरी जी असणार आहे ती असणार आहे 18,000 रुपये पर मंथ. ही जी असणार आहे मित्रांनो ही कंत्राटी स्वरूपाची पदभरती असणार आहे. ही पदभरती 11 महिने 29 दिवस एवढ्या कालावधीसाठी ही पदभरती असणार आहे. तर यासाठी अर्ज कुठे करायचा? अर्ज हा तुम्हाला ऑफलाईन पद्धतीनेच अर्ज करायचा आहे. ऑफलाईन पद्धतीने अर्ज करून तो अर्ज तुम्हाला ह्या लोकेशनवर तुम्हाला सबमिट करायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता, आरोग्य विभाग, जुने सभागृह, मालेगाव महानगरपालिका, मालेगाव इथे तुम्हाला अर्ज हा द्यायचा आहे. अर्ज स्वीकारण्याची तारीख चालू झाली आहे. 25 तारखेपासून अर्ज स्वीकारत आहेत आणि 5 मार्च 2025 ही अर्जाची शेवटची तारीख असणार आहे. तुम्हाला सुट्टीचे दिवस वगळता इथे जाऊन तुम्हाला अर्ज ऑफलाईन पद्धतीने सबमिट करायचा आहे. अजून डिटेल काही नोटिफिकेशनची माहिती हवी असेल तर ह्या वेबसाईटवरती तुम्हाला भेटून जाईल. www.malegaoncorporation.org.comवरती तुम्हाला माहिती भेटून जाईल. त्यानंतर ही जी PDF असणार आहे तुम्हाला ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटेल. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. ह्याच्यात ज्या काही अटी व शर्ती आहेत ते तुम्ही पूर्णपणे एकदा वाचून घ्या. ह्या सगळ्या अटी व शर्ती दिलेल्या आहेत त्यांनी. त्यानंतर ह्याच्यामध्ये हा जो असणार आहे हा असणार आहे अर्ज. हा जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे ह्या ॲप्लिकेशन फॉर्मची तुम्हाला प्रिंट घ्यायची. ॲप्लिकेशन फॉर्मची पूर्णपणे प्रिंट घ्या, हा फॉर्म सबमिट करा. हा फॉर्म फिल केल्यानंतर ह्या फॉर्म सोबत कोणते कोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला जोडायचे ते डॉक्युमेंट्स पण इथे दिलेले आहेत. जसं की तुमचे शैक्षणिक अर्हतेबाबतचे प्रमाणपत्र जे काही असतील तुमच्या शिक्षणाबाबतचे, जातीचे प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, त्यानंतर पासपोर्ट साईजचे 2 फोटो, शासकीय अनुभव, तुम्हाला जो काही अनुभव आहे त्या अनुभवाचं तुमचं सर्टिफिकेट लागणार आहे, आणि लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र इत्यादी इत्यादी डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत. हे सर्व डॉक्युमेंट ह्या अर्जासोबत अटॅच करा आणि तुम्हाला हा अर्ज वरील सांगितल्याप्रमाणे त्या लोकेशनवर अर्ज जाऊन सबमिट करा. ह्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारची एक्झाम वगैरे काही द्यायला लागणार नाही. तुमच्या जे एज्युकेशन झाले आहे त्यामध्ये तुम्हाला जे मार्क्स असणार आहे त्या मार्क्सच्या बेसिसवरती तुमचं सिलेक्शन होणार आहे. तर त्या मार्क्सच्या बेसिसवरती कसं सिलेक्शन होणार आहे एकदा बघूया. शैक्षणिक पात्रतेमध्ये 50% गुण उच्च शिक्षतेसाठी 20%, म्हणजे शैक्षणिक पात्रता जी तुमची असेल तर तुम्हाला जास्त मार्क्स असतील तर तुम्हाला 50% गुण त्याचे दिले जाणार आहेत. 20% जे गुण असणार तुम्हाला 20 मार्क्स जे असणार आहेत ते अनुभवासाठी असणार आहेत आणि 30 मार्क जे असणार आहेत ते जास्तीत जास्त ज्यांना अनुभव आहे त्याच्यावरती हे मार्क डिपेंड असणार आहेत. ठीक आहे, असे 100 गुणांसाठी तुमची चाचणी होणार आहे. ही चाचणी झाल्यानंतर ही जी त्यांची वेबसाईट आहे ऑफिशियल www.malegaoncorporation.org ह्या वेबसाईटवरती ते पूर्णपणे तुमचं चाचणी झाल्यानंतर जो रिझल्ट असेल तो रिझल्ट तुम्हाला ह्याच वेबसाईटवरती बघायला मिळेल. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.